हॉटेलची चव घरी आणायचे तर असा भन्नाट अगदी मस्त रेसिपीज घरी कशा बनवायच्या हे आपण शिकणार आहोत. तर फोडणीवरून जिवंत फोडणी असते ही जिवंत फोडणी नंतर आपण घालायची, म्हणजे पदार्थाची चव अतिशय सुंदर होते. हॉटेलमध्ये असा तडका दिला जातो आणि आपल्याला वाटतं खूप छान हॉटेलमध्ये का लागतं, आपल्या घरी का लागत नाही, तर वरून अशी जिवंत फोडणी देतात सर्विंगच्या वेळेला आणि आपला पदार्थ इतका छान होतो. तर अशाच रेसिपी शिकण्यासाठी तुम्हाला shalini daughter या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तर अख्खा मसूर करणं म्हणजे काय खूप मोठी गोष्ट नाही आहे. मसूर भिजवायचा आहे आणि आपल्याला किमान अर्धा ते पाऊण तास शिजवायचा आहे. याच्यामुळे खूप छान चव येते. अतिशय चवीला सुंदर पदार्थ लागायचा असेल तर खूप वेळ शिजल्यावर मंद गॅसवर छान होतो. तर आपण बघूया आता अख्खा मसूर कसा बनवायचा. मी 4 तास मसुरा भिजवून ठेवलेल्या होत्या आणि डायरेक्ट मी तशाच मंद गॅसवर शिजवलेल्या आहेत. वरून झाकण ठेवलेलं नाही, त्याच्यामुळे अतिशय उत्कृष्ट चव झालेली आहे. आणि मी रोटीसोबत सर्व केलेलं आहे. रोटीचा व्हिडिओ आपण नंतर पाहू, आज आपण अख्खा मसूर पाहूया. तर अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी तुम्हाला shalini daughter या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण तेल घ्यायचं आहे, जे आपण कुकिंग ऑइल वापरतो ते थोडं जास्त घ्यायचं, त्यात मोहरी टाकायची आहे. बघा कांदा डबल आहे मसुराच्या, तो कांदा जास्त क्वांटिटीचा आपण घालायचा आहे. आता कांदा अगदी छान भाजायचा आहे मध्यम आचेवर, अगदी लाल बुंद असा झाला पाहिजे. गोल्डन ब्राऊन ज्या वेळेला कलर येतो त्याच वेळेला कांदा शिजला म्हणायचा. आता आपण जिरे घातलेले आहेत. किमान 20 मिनटं ही प्रोसिजर चालू होती. त्याच्यानंतर मी हळद घालते आहे आणि एक चिमूट आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. अगदी सिक्रेट रेसिपी मी सांगते तुम्हाला की हॉटेलवाले सांगत नाहीत. आता आपण लाल तिखट घातलं आहे, हे कोल्हापूरचं लाल तिखट आहे. थोडीशी लसूण घातलेली आहे. कांदा विरघळण्यासाठी आपण एक चिमूट फक्त सोड्याचे घालायचे. आता हा भिजवलेला 4 तास भिजवलेला मसूर घातलेला आहे कोथिंबिरीसोबत आणि गरमच पाणी घालून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अगदी छान मसुरा होतात. तर याच्यावर अजिबात झाकण ठेवू नका, किमान अर्धा तास शिजला पाहिजे. अर्धा चमचा मी गरम मसाला घातलेला आहे. आपण कोणतेही मसाले वापरलेले नाहीत किंवा कोणतंही वाटण वापरलेलं नाही. एक टोमॅटो बारीक चिरून घातला आहे आणि अगदी उघडा, अजिबात झाकायचं नाही. अगदी मस्त मध्यम आचेवर आपल्याला अर्धा तास किमान हा मसूर शिजवून घ्यायचा आहे. तर अर्धा तास झालेला आहे, माझा मसूर आपला छान शिजलेला आहे. आता मी वरून खोबरं घालते, खोबऱ्याची चव अप्रतिम होते. कोथिंबीर थोडीशी घालते आणि बघा अगदी मंद आचेवर तेल सुटलेलं आहे, अगदी मस्त कट आलेला आहे. आता वरून आपण जिवंत फोडणी घालायची, त्याच्यामुळं अतिशय सुंदर पदार्थाला चव येते. तर लसूण जिरे घातलेले आहेत, थोडंसं काश्मीरी लाल तिखट मी घालते कलर येण्यासाठी. कोणताही फूड कलर मी वापरलेला नाही, हॉटेलवाले फूड कलर वापरतात, आपण घरी खायचं आहे ना, मग नाही फूड कलर वापरायचा. आता अशी जिवंत फोडणी घातल्यावर वरून मी अर्धा अर्धा टोमॅटो सर्विंगसाठी घातला आहे, तो थोडासा शिजतो याच्यात आणि मस्त.